अखंड महाराष्ट्राचे दैवत श्री आई तुळजाभवानी मातेच्या चरणी वंदन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. नमस्कार, माझे नाव अंकिता प्रीतम कुंभार आणि माझ्या विषयाचे नाव आहे स्त्रीवाद म्हणजे पुरुषद्वेष नव्हे तर समानतेची लढाई. हा विषय निवडण्यामागचे कारण की स्त्रीच्या जीवनातील सर्व समस्यांचा विचार ह्या एका विषयात करण्यात आला आहे. स्त्रीवाद म्हणजे अशी चळवळ जी लिंगभेदाच्या विरोधात लढण्याचे आणि स्त्रियांच्या हक्कांसाठी आवाज उठवण्याचे काम करते. महिलांचे सशक्तीकरण व समाजात त्यांना समान स्थान मिळवण्यासाठी स्त्रीवाद महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. दुसऱ्या महायुद्धानंतर पश्चिम युरोपातील राष्ट्रे पुनर्रचनाच्या कार्यात मग्न झाली. एकोणीसशे पंचेचाळीस ते साठ या काळात नवनवीन भौतिक सुधारणांमुळे स्त्रिया आधुनिकीकरणाच्या सुविधांमध्ये रमून गेल्या. त्यामुळे त्यातच सुख मानून पुरुषप्रधान संस्कृतीत जास्त गुंतत गेल्या. एकोणीसशे साठ नंतर हळूहळू त्यांना स्वतःबद्दलचे दुय्यमत्व जाणवू लागले आणि त्यातूनच पुढे स्त्रीवादी चळवळींचा प्रभाव वाढत गेला. स्त्रीवादी विचारवंतांनी आपापल्या दृष्टिकोनातून विचार मांडून ह्या चळवळीस पोषक असे वातावरण निर्माण केले. एकोणीसशे त्र्याऐंशी साली ॲलिसन जागर ह्या स्त्रीवादी विदुषीने स्त्रीवादी राजकारण व कुटुंब संस्थेविषयी मानवी स्वभाव हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथातूनच चार सिद्धांत मांडण्यात आले: उदारमतवादी, मार्क्सवादी, जहालवादी आणि समाजवादी स्त्रीवाद. या सर्व संकल्पनेतून स्त्रियांच्या सर्व समस्यांना वाचा फोडण्यात आली. स्त्रीवादाला अनेक वर्षाची पार्श्वभूमी असूनही आजच्या स्त्रीसमोर सामाजिक, आर्थिक, राजकीय समानता व शैक्षणिक अधिकार यांसारखी आव्हाने आहेत. लहानपणापासून तिच्या मनावर बिंबवले जाते की बाईच्या जातीने काय करावे, काय करू नये, बाईच्या जातीला काय शोभते, काय शोभत नाही. अगदी रंगखेळाच्या वर्गीकरणापासून ते कामाच्या वाटणीपर्यंत सगळ्याचे धडे दिले जातात. चारित्र्य, मर्यादा, सोशिकता ह्याच्या केंद्रबिंदूस्थानी स्त्रीला बसवले गेले. व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये स्त्री स्वातंत्र्य हे येतेच ना हो. पण पूर्वीपारपासून पायंडा आहे. मुलगा म्हणजे वारस आणि मुलगी म्हणजे परकधन. ह्या मानसिकतेला जितका पुरुष जबाबदार तितकीच स्त्रीही, कारण तिनेही ते सहज स्वीकारले. स्त्रीला केवळ एक व्यक्ती म्हणून न पाहता उपभोगाची वस्तू म्हणून पाहण्यात येते. त्यामुळे आज समाजात स्त्रियांवरचे अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. पाहायला गेले तर नर आणि नारी या शब्दात एक काना एक वेलांटीचा फरक. ह्या दोघांनाही एकमेकांशिवाय पूर्णत्व नाही, म्हणून हे दोन्ही घटक समाजासाठी तितकेच पूरक आहेत. म्हणले जाते एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, मग एका यशस्वी स्त्रीमागे पुरुष का नाही हो? आनंदीबाई गोपाळराव, सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांनी ह्या विचारांच्या चौकटी ओलांडून आपल्यासाठी एक प्रेरणा निर्माण केली.
आज सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या स्त्रीला अजूनही एक कमजोर घटक म्हणून मानले जाते, हे दुर्दैव. आजच्या स्त्रीला घर आणि नोकरी सांभाळताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, तारेवरची कसरत करावी लागते. तरीही बाहेरील जगातील वातावरण अजूनही तिच्यासाठी असुरक्षितच. यासाठी समाजाची मानसिकता आणि तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे ही काळाची गरज आहे. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आधुनिकीकरण जितके गरजेचे तितकेच गरजेचे आहे स्त्री पुरुष समानता देखील. यासाठी तिला आपल्या अस्तित्वाची जाणीव आणि ओळख होणे तसेच आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढण्याचीही गरज आहे. त्याशिवाय व्यक्ती स्वातंत्र्य ह्या शब्दाच पूर्ण नाही हो. आणि त्याशिवाय समाजात स्त्री पुरुष समानता प्रस्थापित करणे शक्य नाही. कारण स्त्रीवादाची लढाई ही केवळ समानतेसाठी नसून ती तिच्या अस्तित्वासाठीही आहे. सरते शेवटी इतकंच सांगू इच्छिते, तूच लिहिली स्त्री जन्मात तुझी कहाणी, कधी ओठी हसू कधी डोळा पाणी. उंच भरारी घेण्यास तुझे मन झेपावले, परी पुरातन विचारांचे पा दोरखंड अजूनही तुझ्या पायी बांधलेले. लिहिल्या गेल्या असतील तुझ्यावर ओव्या आणि गाथा, परी तुझ्या कहाणीची तूच नायक आणि तूच खलनायिका. तुलाच तोडावे लागतील हे जाचक विचारांचे पाशबंद, लढावी लागेल लढाई अस्तित्वाची, तेव्हा खऱ्याने अर्थ ओळख होईल व्यक्ती स्वातंत्र्याची. उगम होईल जेव्हा समाजात स्त्री पुरुष समानतेचा, मग आपोआप प्रश्न सुटेल तेव्हा स्त्रीवादाचा, मग आपोआप प्रश्न सुटेल तेव्हा स्त्रीवादाचा. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.